आता ही भाजी आहे ना शिजलेली बघा, शिजली मग असा कलर चेंज होतो. अतिशय टेस्टी होते ही हरभऱ्याची भाजी. करून पहा, खाऊन पहा. चॅनलला सबस्क्राईब पण करा. गुड मॉर्निंग सगळ्यांना, have a nice day. माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर ही भाजी कसली ओळखा पाहू. ही भाजी आहे हरभऱ्याची, अतिशय टेस्टी होणारी भाजी. ही चांगली स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि दोन चार हिरव्या मिरच्या आणि लसूण घेतलेला आहे. आणि हा इकडे आहे शेंगदाण्याचा कूट. तर हे आहे ना अगदी कमी याच्यामध्ये होणारी आणि पटकन होणारी ही भाजी, अगदी वीस मिनिटात शिजणारी भाजी, कोणी पण खाऊ शकतं. आता ह्या मिरच्या कट करून घेते. आता आहे ना ह्याच्यामध्ये तेलामध्ये मिरची टाकून घ्यायची. खूप उडतो लसूण, तेलामध्ये बघा चांगला लसूण ब्राऊन कलर होईपर्यंत भाजलेला आहे. आता ही भाजी याच्यामध्ये टाकून घ्यायची. हरभऱ्याची भाजी बनवून बघा, अतिशय टेस्टी आणि पटकनी होणारी आहे. आणि ही भाजी तुम्ही भाकरी, चपाती, तांदूळाची भाकरी, नाचणीची भाकरी यासोबत पण खाऊ शकता. आणि भाजी टाकल्याच्या नंतर आहे ना पहिल्यांदा अशी तेलामध्ये चांगली भाजून घ्यायची. अशी तेलामध्ये चांगली भाजून घेतली ना तर मग ती अतिशय चविष्ट होते. कोण कोण याला आहे ना याची मुगाची डाळ पण चालते, याला घालू शकता. चण्याची डाळपेक्षा मुगाची डाळ आहे ना घालू शकता याला. आता याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकून घेते.
हा शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. चवीनुसार मीठ टाकायचं, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. भाजी शिजून कमी होते म्हणून मीठ थोडं जपूनच वापरायला हवं, नाहीतर खराट होण्याची शक्यता. या भाजीला शिजायला अगदी वीस मिनटं लागतात. थोडेसे शेंगदाणे कमी पडले ना तर मी परत थोडे वाटून घातले. आणि आता याला थोडं शिजायला पाणी पण लागेल ना, तर मग आता हे पाणी पण टाकायला पाहिजे थोडं. थोडंसं पाणी टाकलं ना तर मग भाजी शिजून निघेल चांगली. आणि थोडीशी ना ओली ठेवायची भाजी कधी पण, एकदम कोरडी भाजी खायला टेस्टी नाही होत. आता हे ना वीस मिनटं शिजून देणार आहे मी आणि नंतर मग दाखवते पुन्हा. ही अशी भाजी शिजत आलेली आहे आणि अजून दहा मिनटं जाणार आहेत. दहा मिनटं झाली आता टाकून. हे पाहिजे अशी थोडीशी ओली ठेवायची, मग खायला एकदम छान होते. ही भाजी एकदम टेस्टी होती. तांदळाच्या भाकरीसोबत खायला तर अतिशय टेस्टी.